मोठा विजय ह्या ठिकाणी झाला आहे. यामध्ये पुन्हा एकदा पुन्हा एकदा परिचारक गट हा किंग मेकर ठरलाय, काय सांगाल?
किंग मेकर वगैरे काय नाही, ही भारतीय जनता पक्ष आणि महायुती यांनी गेल्या दोन वर्षामध्ये, अडीच वर्षामध्ये जे काम केलं आणि समाधानदादांनी त्याचं प्रतिनिधित्व तीन वर्षात केल्यानंतर त्यांना पुन्हा पक्षानं संधी दिली. त्यामुळं पक्षानं जो निर्णय घेतला त्या निर्णयाबरोबर राहण्याचं सुतोवाच पहिलंच मी केलं होतं. आज त्या त्या पद्धतीनं आमच्या सगळ्या सहकारी मित्रांनी, कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम करून समाधानदादांचं हे दुसऱ्यांदा यश खेचून आणलेलं आहे. त्याबद्दल सर्व मतदारांचं मनपूर्वक अभिनंदन, कार्यकर्त्यांनाही धन्यवाद देतो आणि समाधानदादांचं अभिनंदन करतो.
पक्षनिष्ठा पाळली. प्रशांत परिचारक आता मंत्रिमंडळामध्ये दिसतील का आम्हाला पंढरपूरकरांना?
भाजप असा पक्ष आहे की इथं काय मिळेल काय नाही ह्याचा विचार न करता काम करणारे असंख्य कार्यकर्ते वर्षानुवर्ष काम करतायत. सगळ्यालाच मिळतं असं नाही. त्यामुळे शेवटी पक्षाचा आदेश महत्त्वाचा असतो आणि स या निवडणुकीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये महायुतीचं सरकार सत्तेवरती पुन्हा येणं गरजेचं होतं. त्याकरता एक एक आमदार येणं महत्त्वाचा होता आणि जी जबाबदारी पक्षानं सोपवली ती पार पडली असं मला वाटतं.
पंढरपूर मंगळवेढा परिचारकांचा बालेकिल्ला आहे.
दोन हजार नऊची पुनरावृत्ती होईल असं देखील बोललं जात होतं, काय वाटतंय? दोन हजार नऊची
नाही, तुम्ही सगळे पत्रकार आहात, निकालात तर तुम्हाला कळलं असेल की दोन हजार नऊची पुनरावृत्ती कशामुळे होईल असं लोकांना वाटत होतं, का वाटत होतं. प्रयत्न सगळ्या पद्धतीने केले, पण मी कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी मनापासून मी घेतलेला निर्णय स्वीकारला, पक्षाबरोबर जाण्याची भूमिका घेतली आणि सगळा जो विजय आहे हा मतदाराबरोबरच त्या कार्यकर्त्यांचा विजय आहे.
पंढरपूर पंढरपूर
संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो निकालाचा कल आहे तो अनपेक्षित आहे असं मानलं जाते आणि विरोधी आघाडीला धक्कादायक असंही मानलं जातं, याबद्दल काय
एक मिनिट दादा, थांबा थांबा, हे गडबड करू नका.
नाही, अनपेक्षित आहे असं म्हणण्यापेक्षा एकशे सत्तर एकशे ऐंशी जागा मिळतील अशा पद्धतीचे प्रेडिक्शन सगळ्यांनीच केले होते, परंतु एवढी क्लीन स्वीप या ठिकाणी मिळेल असं कोणालाच वाटलं नव्हतं.
सांगाल?
म्हणजे एका एस टीमध्ये पंचावन्न जागा असतात, पण एक एस टी भरल एवढे सुद्धा उमेदवार विरोधी पक्षाचे निवडून आले नाही. त्यामुळं ही सरकारनं केलेल्या कामाचं, नरेंद्र मोदींच्या असलेल्या विश्वासाचं हे प्रतीक आहे.
दादा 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 एक मिनिट दादा, सगळ्यात मोठं यश दुसऱ्यांदा मिळालं. पोटनिवडणुकीनंतर हाही गुलाल मोठा होता. परिचारक परिवार ताकदीनिशी आपल्या सोबत आला. पांडुरंग परिवार हा एकनिष्ठ परिवार आहे, या परिवाराने शब्द पाळला, काय सांगाल?
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, रयत क्रांती, आर पी I व संपूर्ण पांडुरंग परिवार व सर्व मित्रपक्ष यांच्यामुळे आज हा विजय त्या ठिकाणी खेचून आणला आणि त्या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मायबाप जनतेने त्या ठिकाणी मतरूपी आशीर्वाद देऊन त्या ठिकाणी परत एकदा सेवा करण्याची मला संधी दिली. त्याबद्दल मी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातल्या सर्व तमाम जनतेचं मनापासून आभार मानतो.
विरोधकाला काय सल्ला द्याल?
काय इशारा देणार, इशारा काय देणार? तीन हजार कोटीवर बरीच टीका झाली.
विरोधकाला आता रिचेबल राहावं, जरा काम करावं, त्यांना शुभेच्छा.
धन्यवाद. आली सालीकडे.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रयत क्रांती, आर पी I व सर्व मित्र पक्षांचं, तसेच या निमित्तानं आज या ठिकाणी प्रशांत मालक यांच्या सगळ्यांच्यामुळं आज पंढरपूर मंगळवेढा जनतेच्या, मायबाप जनतेच्या आज खऱ्या खऱ्या अर्थाने ज्या भावना मतपेटीतून आज बघायला मिळाल्या, अतिशय आनंद होतोय की आज या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाची सेवा करण्याला दुसऱ्यांदा या ठिकाणी मायबाप जनतेने मला संधी दिली, त्याबद्दल मी सर्व तमाम माझ्या मायबाप जनतेचं मनापासून आभार मानतो.
ओके.
भारतीय.